श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी पायपुसणी तयार करणार आहोत. ड्रेस शिवून जे साडीचं कापड शिल्लक असते त्या कापडापासून आपण खूप सुंदर अशी पायपुसणी ठे शिवायची आहे. हे पहा, त्यासाठी मी हे साडीचं कापड घेतलेलं आहे व त्यामध्ये हे ओढणीचं कापड ठेवलेलं आहे. आपल्याकडे जर शिल्लक ब्लाऊज पीसचे मोठे तुकडे असतील ते आपण यामध्ये ठेवले तरी चालतात. आपली पायपुसणी खूप छान आणि टिकाऊ होते. हे पहा, ह्या पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. चार चार इंचाच्या ह्या पट्ट्या आहेत. याचा वापर आपण साईडला करायचा आहे. चला तर आपण शिवूया पायपुसणी. हे पहा, या पायपुसणीला आपण चार ठिकाणी टिपा मारायच्या आहेत, चार कोपऱ्यांवरती. यामध्ये आपण ओढणीचं कापड ठेवलेलं आहे, जाड कापड आहे ते सुद्धा, म्हणजे आपली पायपुसणी जाड आणि भरीव अशी खूप छान अशी दिसते. हे पहा, हे आपण याला चारी साईडने टिपा मारून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईनच्या पायपुसण्या दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडतील. आपण याला चारी साईडने टिपा मारून घ्यायच्या आहेत. खूप पटकन आणि कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये आपल्या पायपुसण्या तयार होतात. टाकाऊतून टिकाऊ काहीतरी नवीन पायपुसणी. हे पहा, या पद्धतीने आपण चारी साईडने ह्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. आपण आता याला मधी दोन आडव्या व एक उभी अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जे आतलं कापड आहे ते जमा होणार नाही व चुन्या वगैरे त्याला पडणार नाहीत. व्यवस्थित ते कापड आहे आहे असं व्यवस्थित राहील. हे पहा, या पद्धतीने अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण ह्या अशा टिपा मारून घेतलेल्या आहेत. आपण आता त्याला मधोमधसुद्धा एक टिप मारून घ्यायची आहे. खूप पटकन ही पायपुसणी तयार होते. मी आपल्या जुन्या पॅन्टपासून सुद्धा पायपुसण्या कशा शिवायच्या ते सुद्धा दाखवलेले आहे. त्या पायपुसण्यासुद्धा खूप दिवस टिकतात, लवकर खराब होत नाहीत. हे पहा, या पद्धतीने टिपा मारून घेतलेल्या आहे. जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे व आपण आता याला कडेने गोट मारून घ्यायचं आहे. गोटसाठी तुम्ही मॅचिंग कापड लावा किंवा दुसरं तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते कापड तुम्ही लावू शकता. मी त्या दिवशीसुद्धा तुम्हाला बेडशीटच्या कापडापासून पायपुसणी कशी तयार करायची ते दाखवलेलं आहे. ती पायपुसणीसुद्धा खूप सुंदर अशी तयार केलेली आहे, नक्की पहा. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आवडत असतील तर नक्की व्हिडिओ पहा व व्हिडिओला कमेंट करून सांगा की गोंडे कसे वाटले तुम्हाला ते. हे पहा, या पद्धतीने आपण हे कापड दुमडून त्याला टीप मारून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. हे पहा, या पद्धतीने असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे व त्याला डबल फोल्ड करून टीप द्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. जे आपण साईडला कापड लावतो त्याचे धागे निघणार नाहीत व आपली पायपुसणी भक्कम होते आणि बरेच दिवस टिकते.
लवकर खराब होत नाही. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला ही पायपुसणी शिवून दाखवलेली आहे. तुम्ही या पद्धतीने पायपुसणी नक्की शिवा, तुम्हाला नक्की आवडेल. याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा पट्टी बसवून घ्यायची आहे. हे चार चार इंचाच्या मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. ह्या साईडला सुद्धा आपण अशीच टीप मारून घ्यायची आहे, एकदम व्यवस्थित अशी. मैत्रिणींनो, मी रुखवतावर ठेवण्यासाठी औक्षण सुपारी, ताटावरचे रुमाल, दरवाजाचे तोरण, खणाचे तोरण, आंब्याचे तोरण असे बरेच कापडी तोरणाचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, चॅनलला एकदा भेट द्यावं, व्हिडिओ नक्की पहा. लग्न सराईमध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. ताटावरचे रुमालसुद्धा मी वेगवेगळ्या डिझाईनचे व वेगवेगळ्या कापडापासून तयार करून दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने असे आपण हे डबल फोल्ड करून टीप मारून घ्यायचे आहे. खूप पटकन हात ही आपली पायपुसणी शिवून तयार होते. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये, याला खर्च काहीच नाही आहे. आपण हे कापड सर्व घरातलंच घेतलेलं आहे, त्यामुळे याला खर्च नाही आहे. ही पायपुसणी आपली बरेच दिवस टिकते आणि लवकर खराब होत नाही. हे पहा, या पद्धतीने याला अशी टीप मारून घ्यायची आहे. आजची ही पायपुसणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी धन्यवाद.